नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नातेवाईकांच्यात सगळेच परिपक्व नसतात. आपल्या जाता जाता केलेल्या मूर्ख विधानानं समोरचा माणूस किती उद्ध्वस्त होतो हे जवळच्या माणसाला कळत नाही. तेव्हा चांगले नातेवाईक आणि वाईट नातेवाईक यांच्यातला फरक नक्की ओळखायला शिका. खरं बोलणाऱ्या माणसाच्या वाट्याला जास्त प्रश्न येतात. खोटं बोलणारा माणूस कोणाच्या तावडीत सापडत नाही. खरं बोलणाऱ्या माणसाला उपदेश करणारे जास्त भेटतात. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी होत नाही. शोधून प्रेम करणारी व्यक्ती सापडत नसते. नशिबात असेल तर देव त्या व्यक्तीची भेट करूनच देतो. त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतोच. सांभाळून घेणारी व्यक्ती आयुष्यात असेल तर कोणत्याच गोष्टीची भीती नसते. प्रत्येक गोष्टीची किंमत फक्त दोन वेळीच समजते. एक ती मिळण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा गमावल्यानंतर. मधल्या काळात तिची काहीच किंमत नसते. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. कटू सत्य, सगळ्यात खतरनाक खेळ मैदानात नाही तर डोक्यात खेळला जातो. कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षाही जास्त महत्त्वाची आहे. साध्या सरळ माणसांचा कधीही कोणताच ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. रंग सावळा असला म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात येणाऱ्या अनुभवावर अवलंबून असतात. सुख तसा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर माणसाला धावायला लावून आयुष्य गिळून घेतो. दुःख तसा वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. साप घरावर दिसला की लोक त्याला दांडक्याने मारतात, पण तोच साप शिवपिंडीवर दिसला तर त्याला दूध पाजतात. लोक सन्मान तुमचा नाही तर तुम्ही ज्या स्थानावर आहेत त्याचा करता. मैत्रीचा स्वाद अमृतासारखा असतो. थेंबभर मिळाला तरी आयुष्यभर पुरतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं. कितीही प्रयत्न केले तरी ते वेगळं होणं शक्य नसतं. कौतुक अनेकदा लांबच्या लोकांकडून होतं. जवळच्या लोकांचा सगळा वेळ हा शंका घेण्यात आणि नावं ठेवण्यात जातो. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेतं. या दोन्ही परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वराकडून लाभलेलं असतं. पोटाची भूक, पैशाची टंचाई, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक जे काही शिकवून जातं ते कोणत्याच अभ्यासक्रमात शिकवलं जात नाही.
पायाला जर ठेस लागली तर दोष दगडाचा नाही, तर तुमच्या बेजबाबदार चालण्याचा आहे. जेव्हा तुमची परिस्थिती चांगली असते तेव्हा तुमची चूक ही गंमत म्हणून स्वीकारली जाते, परंतु जेव्हा तुमची परिस्थिती वाईट असते तेव्हा तुम्ही केलेली गंमत देखील गुन्हा समजला जातो. मैत्रीचा स्वाद अमृतासारखा असतो. थेंबभर मिळाला तरी आयुष्यभर पुरतो. आपुलकीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं. कितीही प्रयत्न केलं तरी ते वेगळं होणं शक्य नसतं. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपुलकीची चार माणसं जोडायला नक्की शिका, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येईल. पांढऱ्या शुभ्र कपड्यातील बेमानीपेक्षा कष्टाने मळलेल्या कापडातील शेतकऱ्याचा इमानदारीचा रंग जरा जास्तच रुबाबदार असतो. चरण मंदिरापर्यंत नेतात तर आचरण परमात्म्यापर्यंत नेतं. प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसं गोड आणि खरं बोलणारी माणसं कडू वाटतात, कारण निसर्गाचा नियमच आहे की गोड साखर रोग निर्माण करते आणि कडुलिंब औषधाचं काम करतं. जिथे जाणीव आहे तिथंच जीवन आहे, बाकी फक्त जगणं आहे. जे पाहिजे ते मिळवायचे ही सफल माणसाची निशाणी आणि जे मिळाले ते हसतमुखानं स्वीकारायचं ही सुखी माणसाची निशाणी. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःची चूक दुसऱ्याच्या माथी मारत असते तेव्हा ती व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात एक मोठ्या समस्येला जागा निर्माण करून देत असते. माणसाने वेळेसोबत चालावं, काळाप्रमाणे बदलावं, परंतु काहीही झालं तरी आपल्या संस्कृतीला आणि संस्कारांना शेवटपर्यंत सोबत ठेवावं. एखाद्या गोष्टीचा अपमान वाटणं आणि नंतर तिचाच अभिमान वाटणं हे कालसापेक्ष आहे. लहान असताना पायाचं अंगठं पकडणं हा अपमान असतो आणि 40शीनंतर हे जमल्यास याचा अभिमान वाटतो. जेव्हा काही माणसांना तुमच्यातले चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातले वाईट सांगायला सुरुवात करतात. आपण जर लोकांना ओळखू लागलो तर कुणीही आपलं नाही, पण आपण जर लोकांना समजून घेतलं तर सर्वजण आपले आहेत. हा फरक फक्त दृष्टिकोनाचा आहे. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नाहीत आणि कारणं सांगणारी माणसं कधीच साथ देत नाहीत. काही चांगलं विचार समजून घेतल्याशिवाय वळत नाही, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही आणि मीपणा सोडल्याशिवाय माणसं जळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही आणि कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि सोबत चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. तेव्हा नकारात्मक विचारांना बाजूला ठेवा. मोठं व्हायला ओळख नाही तर माणसाची मनं जिंकावी लागतात. जगातील कुठल्याच तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी गोष्ट म्हणजे ती आहे माणुसकी. तेव्हा माणूस म्हणून जन्माला आला आहात तर माणुसकी जपायला शिका.
आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होतो. आयुष्य हे असंच असतं. सुख दुःखाचे हेलकावे घेतच चालावं लागतं. तडजोडीमुळं नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. ज्याच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतं तीच माणसे आपली असतात. बाकी फक्त जग आहे. आयुष्य जगण्यासाठी नुसतं विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. प्रवास हा फक्त मोठा माणूस बनण्यासाठी नाही, तर माणूस बनण्याचा सुद्धा आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो, एक निंदक आणि दुसरा स्पर्धक. कारण दोन्ही व्यक्ती माणसात जिद्द निर्माण करत असतात. तेव्हा ह्या दोन्ही व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच महत्त्वाच्या आहेत. तेव्हा यांच्यावरती रागवून यांच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुमची प्रगती थांबेल. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळखणारी ही क्षणासाठी असतात तर जपणारी आयुष्यभरासाठी असतात. प्रत्येक कलाकार आपण तयार केलेला कलेला स्वतःचं नाव देतो, पण आईसारखा कलाकार संपूर्ण जगात नाही, जी बाळाला स्वतः जन्म देऊनही वडिलांचं नाव देते. आयुष्यात अशा लोकांना महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असतात. दुःख आहे, दुःखास कारण आहे, दुःख निवृत्ती संभव आहे. त्यासाठीचा मध्यम मार्ग म्हणजे अतींचा निषेध. सगळं संतुलित असलं पाहिजे. तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये जर विचार, तुमचा स्वभाव संतुलित ठेवला तर बरीच संकटे दूर होतात. चांगले विचार, सदाचार, सद्बुद्धी, संपत्ती या बोलून दाखवायच्या नाहीत, तर त्याचा योग्य वेळी वापर करून प्रत्यक्ष अंमलात आणून सिद्ध करायच्या गोष्टी आहेत. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नाही, तर तुम्ही आयुष्यामध्ये खूप पुढे जाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू असेच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.